सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान माऊली बालाजी ग्रुप देवरुख.
सगळी सगळी एका लाईनीत आहे. कसा कशी
शेवटच्या क्षणाला ड्रायव्हर तीन तीन
काय खतर
विजय बैलगाडी मालकाचा
बदल आहे बदल.
चालू आहे. सुंदर गाड्या, एक गाडी बाद झाली, राहिलेल्या गाड्या पळताय. कोण कुठं कसं पळतंय पंच लक्ष द्या. सुंदर अशी एकच गाडी पळते.
काय हाणतोय बघ.
तेजा कुठे आणि निर्विवाद वर्चस्व रामूच बघा कसा धुरलाय.
सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू झाली. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी जॉकी या चार पाच गाड्यांच्या मध्ये समीर बनेलचा महाराज.
सुंदर अशी गाडी, राकूस आणि साईची गाडी, तेजा ड्रायव्हर. निर्विवाद वर्चस्व. चारचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी प्रदीप उर्फ बाबल्या गोपाळ चिले या गाडीचा एक नंबर आला. आणि पाच मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाहेर गेली, राहिलेल्या चार गाड्या पळतायत. कोण कुणाला कमी नाही. कसा आहे धुरळा, गाडीच्या कडेकडे वाटचाल चालू आहे आणि लढत चालू आहे. गडी क्रमांक पाच मध्ये कोण कुणाला कमी नाही.
ड्रायव्हर उतरलाय.
कसा आहे वाटते, निर्विवाद वर्चस्व.
तेजू ड्रायव्हर पडळकर लांजावाले.
रवळनाथ देवळे संतोष गावडे या गाडीचा एक नंबर आला. विजय सात पळतोय, सात मध्ये लढत चालू आहे. एक बाद, दोन बाद, राहिलेल्या दोन गाड्या पळताय. कोण कुठं कसं पळताय लक्ष द्या. लढत चालू आहे, लढत आहे. बघा कशी अटी आणि तटीची लढत शेवटच्या क्षणाला. हो हो, अटी आणि तटीची परत एकदा लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. प्रकाश ड्रायव्हर रेडकर. आणि नऊ मध्ये परत एकदा लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत. एक बाद, राहिलेल्या चार गाड्या पळतायत. लढत चालू आहे. पब्लिक मुळे दुसऱ्या गाडीत मात्र सुंदर अशी गाडी पळते. दोन्ही वायफोल्ड पळणार आहे. कसं आहे, ड्रायव्हरनं सिद्ध करून दाखवलं. उभं
बारकं वासरू बघ.
कस पळायला लागतोय. कशी लढत आहे.
आता उडवील बघा फडका.
जबरदस्त निर्विवाद वर्चस्व.
बघितला?
क्रमांक तीन वरून नवी गाडी निलेश विजय देसाई या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी एक गाडी बाद झाली.
हा एकटाच येतोय बघ वर.
राहिलेल्या तीन गाड्या पळतात.
त्या धुरल्यामुळं कान बैल ते.
प्रेक्षक वर्ग आपल्यामुळं गाडीचा मात्र होतोय. हा पण मागे या. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे.
हा मथुर वाटतोय सेम.
पड्याल आबा
ए बघ, लढत आहे, लढत.
आणि लढत झाली.
कसला बघ गेला तो.
पड्याल होता आबा आबांच्या वाडीचा
कांसारले बैल.
आणि बैला कसला पिकअप घेतला बघ तिथल्या.
सुंदर गाड्या पळताय. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही.
आता नितीन पाले पालेवाला बघ, ता बघ संग्राम सकाळचा.
बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल,
आले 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 आले.
संग्राम संग्राम संग्राम.
सर्वांचा कस पळायला लागतोय आणि प्रत्येक
हो गेला.
बघा कशी लढत आहे.
होळी मारणार रे गाडी.
सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालू आहे.
ए आपला सूर्या आणि रणवीर आहे.
गडे क्रमांक दोन मध्ये
सूर्या आणि रणवीर काय जोडी पळते बघ शुभमादा.
तिकडली तिकडली.
ती ती अरे एक नंबरची जोडी. ए सूर्या, ए एक नंबर. हा बाबा मुन्ना बघ.
करवेरीकरांचा सूर्या आणि रणवीर जबरदस्त गाडी.
अरे दादा वरच्या दोन्ही मैदानाला एक नंबर. दिसतंय बारका काय लागलं.
मागया
बघा कशी लढत आहे.
कशी आहे लढत?
अतिशय सुंदर लढत पाहतोय. तीन गाड्यांमध्ये लढत आहे.
कोण कुणा
अतिशय सुंदर.
हा नाही नाही नाही. मस्त मस्त लावू दे लावू दे.
वाघजाई वेरे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. बाजी आणि मुंगळ्याची गाडी सुंदर गाड्यांनी बिरुडाईवर धोंडेवाडीकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशा दोन गाड्या दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली.
माहीत चला
अतिशय जबरदस्त लढत आहे. निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न.
अंतर बघ.
अतिशय सुंदर.
एकदम गेलो होतो मग.
हा
सतरा आहे बघा, सतरा आहे. सतरा मध्ये लढत चालू आहे.
बारक बघ.
अटी आणि तटीची लढत आहे प्रत्येक गटात.
बावीस अकरा बावीस अकरा
रायबाची गाडी, सुंदर गाडी पळाली मन्याची गाडी.
बावीस अकरा.
क्रमांक दोन वरून आली गाडी साहिल सुरेश चाळके या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालक. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे.
बघ
पळते.
सुंदर गाडी पळते.
अहो निर्विवाद वर्चस्व, बघूया काय होणार. वाऱ्याच्या वेगानं आलेली गाडी आहे.
एकत्र या, एकमत करा आणि मगच निकाल द्या. संतोष परशुराम कदम या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालक
अतिशय सुंदर बघा कशी.
मथुर मथुर. ए पालमा, ये शाबास, पालमा बघ.
निर्विवाद वर्चस्व रमेश ड्रायव्हर शिरळकरांचं. वरून आलेली गाडी गंगादेवी प्रसन्न टिटवी ग्रुप आलोले या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं रमेश ड्रायव्हरचं संयोजकांचं एकदा लढत चालू. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. एक बाद लढत आहे दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची दोन बाद तीन बाद.
वन साइड.
सुंदर अशी एकच गाडी पळते.
राणाला
सर्जा आणि राणाची गाडी, आवाड्यावरची गाडी.
बाबा बघ.
मागणं गाड्या बघा आणि बसलेले उठा, दणका बसला. गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. अलीकडे सुंदर गाडी पळते, प्रेक्षकामुळे त्या गाडीचं मात्र व्हायला लागले.
रामू ड्रायव्हर या ठिकाणी पाखरे आणि शंकरची जोडी अतिशय सुंदर लढत आहे. निर्विवाद वर्चस्व.
रामूच सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालवली. वाटचाल चालू आहे अर्ध्या लाखाकडे. कोण कुणाला कमी नाही. कसा आहे दुनिया चांदीच्या गदेचा लढत आहे सेमी एक मध्ये. सुंदर अशी गाडी लढत आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
तो बघ गेला पुढं.
जबरदस्त
तीन नंबर किंवा चार नंबर.
परत जाणार आहे. तीन वरून आलेली गाडी ओंकार चंद्रकांत हुमणे आगवे आणि चार वरून आलेली गाडी प्रदीप उर्फ बाबल्या गोपाळ चिले ह्या दोन्ही गाड्या परत जाणार आहेत पहिल्या सेमीतल्या. बघूया दुसऱ्या सेमीला काय होतंय. आणि तीन मध्ये लढत चालवली. तीन नाही, सामन्यातल्या दोन गाड्या आहेत. पहिल्या सेमीतल्या दोन गाड्या लढत चालू आहे. चला मागे, कोण कोणाला कमी नाही. अरे ठाकुर्लीचा शंकर आहे पड्यार.
अरे
लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला गाडी फायनल साठी पात्र. निकाल आणि निकाल. सेमी फायनल मध्ये सामन्यातल्या एक मधल्या सामन्यातल्या दोन गाड्या पळाल्या. त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक तीन वरून धावली गाडी ओंकार चंद्रकांत हुमने आगवे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. दोनला सौभाग्यवती प्राची प्रसाद बेडके आंबा.
मला नको आहे, मला नको आहे, मला काय नको आहे. तुम्ही आता दादाकडे सांगा, पब्लिक पण नाही काय काय
तीनची गाडी दीपक शेठ सावंत, नितीन शेठ राजे शिर्के. चारला सचिन अशोक महादे आणि पाचची गाडी उमेश नारायण कदम.
बाहेर येऊन तुझा उपयोग काय?
हा गड क्रमांक सेमीचा दोन आहे.
सांगतो मी आहे इथं रेलिंगला उभा आहे. पब्लिक फुल आहे, जागा पण नाही इथं कुठं घ्यायला तुम्हाला.
दोन वळवा आणि गाड्या सोडा.
सांगतो तर ऐकत नाही काय नाही.
गाड्या सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. कोण कुणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पणाला लागणार आहे. लढत आहे सुंदर अशा पाच गाड्या आणि निर्वाद वर्चस्व. साडे दोन चारी गाड्या तास क्रमांक चार वरून धावली गाडी सचिन अशोक महादे या गाडीचा एक नंबर आला. तीन मध्ये वाटचाल चालू आहे चांदीच्या गदेकडे. वर कुणाला कमी नाही. आला शेवटच्या क्षणाला लढत झाली. पाच गाड्या तिच्यावर लक्ष द्या.
सेमीफायनल तीन तीन.
चार मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. कसा धुरळा उडतोय. चार मध्ये कशी लढत आहे, काटो की टक्कर, कोण कुणाला कमी नाही.
बारका कमबॅक आहे बारक्याचा.
अतिशय सुंदर
बारकाच आहे, बारकाच आहे, बारकाच आहे, बारका चार नंबरचा आहे.
निर्वाद वर्चस्व पटकवलं. शेवट चार निकाल तास क्रमांक तीन वरून धावली गाडी साहिल सुरेश चाळके या गाडीचा एक नंबर आला. या मैदानातला दुसरा टप्पा पूर्णत्वाला गेला आणि सेमी फायनल पाच पळतोय. पंच तुम्ही निकाल देणार कोणाला बघा. लढत चालू आहे सेमी फायनल पाच मध्ये.
तो बैलाची नजर बघ इकडं बघ, गेला पुढे.
सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे सेमी फायनल या मैदानातील पाच पळतोय आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालू आहे. बघा काय झालं, प्रेक्षकांच्या मुळे कसं वाटोळं झालं. त्याला निव्वळ कारणीभूत प्रेक्षक वर्ग आहे. मध्ये सुंदर अशी लढत झाली. डबल पारा सेमी आणि या लढतीमध्ये तास क्रमांक तीन वरून धावली गाडी प्रेम प्रदीप कदम या गाडीचा एक नंबर आला.
आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय बने साहेब या ठिकाणी उपस्थित माऊली बालाजी ग्रुपचे अध्यक्ष प्रसन्नजी तांदळ साहेब
तुफान हो नाही होय काय नाही ते बाहेर गेले वाटतं.
आणि या ठिकाणी बघण्यासाठी या कोकणातला माणूस, या कोकणातल्या माणसाच्या बैलगाडी स्पर्धांवर किती प्रेम आहे. समाजातल्या आपल्या सगळ्याच घटकांनी त्यांना पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
या ठिकाणी आज ज्या स्पर्धा आयोजित केल्या त्या एकाच वेळेला पाच बैलगाड्या.
मारझोड करणे, टोचा लावणे, शेपटी चावणे अशा प्रकारचे कुठलेही प्रकार या ठिकाणी खपवून घेतले जाणार नाहीत. सर्व स्पर्धकांनी नोंद घ्या.
राहिलेली एक गाडी पळायला येणार आहे का? मैदान माऊली बालाजी ग्रुपच्या वतीने आयोजित केलेले मैदान आणि या मैदानचा फायनलचा फेरा पळतोय.
मला व्हिडिओ द्या.
लढत चालू आहे अर्ध्या लाखाकडे. कोण होणार अर्ध्या लाखाचा मानकरी? लढत आहे. सुंदर अशा पाच गाड्या.
हाच आहे तो, हाच आहे तो.